नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण <clears throat> जरांगे पाटलांनी सरकारला दिलेला अल्टिमेटम या विषयावर भाष्य करणार आहोत. <clears throat> जरांगे पाटलांनी सहावा आमरण उपोषण अंतरवाली सराटीत केलं आणि या उपोषणाची दखल घेत सरकारनं <clears throat> Shambhuraje Desai यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ अंतरवाली सराटीत पाठवलं आणि चर्चेअंती सरकारनं सांगितलं की आम्हाला निवडणुका होत्या, आम्हाला वेळ लागतोय, तर तो वेळ देण्यात यावा. जरांगे पाटलांनी सुद्धा या सर्व गोष्टीचा विचार करता सरकारला एक महिन्याचा वेळ दिलेला आहे. वास्तविकता आंदोलनं सुरू होऊन गेले कित्येक महिने झालेले आहेत आणि सरकार फक्त समोर काहीतरी घडतंय, समोर मोठं आंदोलन होतंय, समोर मोठं आमरण उपोषण होतंय किंवा समोर मोठ्या रॅलीज निघतायत, समोर मोठ्या सभा होत आहेत, अशाच वेळेस काहीतरी केलं असं दाखवण्याचा प्रयत्न होतोय की काय असं म्हणायला भरपूर वाव आहे. कारण हैदराबादला अकरा सदस्यीय उच्चपदस्थ अधिकाऱ्यांची समिती गेली. बरं, ही समिती अगोदर का नाही गेली? अगोदर एकदा शिंदे समिती गे जाऊन आली, परंतु आता जी प्रोसेस झाली ती प्रोसेस अगोदर का नाही केली? म्हणजे असे अनेक प्रश्न या निमित्तानं आहेत. सरकारला हैदराबाद गॅजेटवर काम करण्याला भरपूर वेळ होता आणि अतिशय ठोस पुरावे हैदराबाद गॅजेटमध्ये, कारण मराठवाडा हा निजाम स्टेटमुळे मध्ये होता, हैदराबाद गॅजेटमध्ये एकोणचाळीस टक्के लोकसंख्या मराठा समाजाची दर्शवलेली आहे. आणि विशेष महत्त्वाची बाब जे शासनाला लागतं ते त्यामध्ये आहे. त्यामध्ये त्यावेळेस मराठवाड्यात पाच जिल्हे होते, पाचही जिल्ह्यात कुणबी अशा नोंदी होत्या. त्यावेळेस एकही नोंद मराठा म्हणून नाही. कालांतराने त्याच नोंदी मराठा म्हणून घेण्यात आल्या, पुन्हा एकही कुणबी मराठवाड्यात नाही. मग आता ही फक्त प्रशासकीय चूक आहे आणि वास्तविकता त्यावेळेस मराठवाडा हा निजाम स्टेटमध्ये होता, भारताबाहेर होता. तो विलिनीकरण स्वातंत्र्यानंतर झालेला आहे आणि यामध्ये नागपूर करार आहे. नागपूर करारानुसार जुनं ज्या ठिकाणी जे होतं ते लागू होईल अशा प्रकारची अ अट त्यामध्ये घालण्यात आलेली आहे. मग आता तिथं आरक्षण होतं तर मग इथं का नाही? अनेक स्टेटमध्ये मराठ्यांना ओबीसीमध्येच आरक्षण आहे. तेलंगणा असेल, कर्नाटका असेल, असे अनेक राज्य सांगता येतील की तिथं पाच सहा राज्य आहेत की तिथं ओबीसीमध्ये आरक्षण आहे. मग महाराष्ट्रामध्येच वेगळं आरक्षण कशासाठी हा एक मोठा प्रश्न आहे. ते जे न्यायालयात टिकणारच नाही. पन्नास टक्केच्या आत आरक्षण देणं म्हणजे केंद्रीय पातळीवर मराठ्यांना आरक्षण नसणं, सरळ सरळ अर्थ आहे. पन्नास टक्केच्या आत आरक्षण देणं म्हणजे इतर जे लाभ मिळत आहेत ते मराठ्यांना न मिळणं.
शैक्षणिक आणि नोकरीविषयक सोडून इतर जे लाभ मिळत आहेत ते नेम तर ते न मिळणं, पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण देणं म्हणजे सर म्हणजे अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करणं. आता ते नाही ते विनाकारण का सिद्ध करायचं? सामाजिक आणि मागासलेपणाचे निकष मरा मराठा समाज पूर्ण करतोय आणि अठराशे चौऱ्याऐंशी पासूनच्या नोंदी आहेत, अगदी अठराशे वीस पासूनच्या नोंदी या समितीला आता हैदराबादला सापडलेल्या आहेत, अठराशे चाळीसच्या सापडल्या आहेत, अठराशे साठच्या सापडल्या आहेत, एकोणीसशे नऊच्या सापडल्या आहेत. मग आणखी आणखी काय पाहिजे काय नेमकं सरकारला? बरं, देश भावनेवर चालत नाही, कोणी म्हणतंय म्हणून सरकारनं ते केलं पाहिजे असंही नाही, आणि कोणी म्हणतंय करू नका म्हणून ते सरकारनं केलं नाही पाहिजे असंही नाही. तर जे संविधानात बसतंय, जे नियमात बसतंय, जे कायद्याच्या चौकटीत बसतंय ते सरकारला करायला काहीच अडचण नाही ना. हे बघा, सरकारनं कुठलाही निर्णय घेतला त्यावर टीका होणार आहे. सरकारनं कर्जमाफी केली तरी त्याच्यावर टीका झाल्या, सरकारनं लाईट बिल माफी केली तरी त्यावर कोणीतरी आक्षेप घेतले की आम्ही टॅक्स भरतो मग यांना कर्जमाफी का, असे आक्षेप घेतले. सरकारनं अनेक योजना आणल्या त्यावरही टीका झाल्या. म्हणजे प्रत्येक सरकारच्या प्रत्येक निर्णयाला दोन्ही समर्थक आणि विरोधक असणार आहेत, परंतु जे नियमात आहे ते करायला सरकारला कुठलीच अडचण नाही. मग सरकार का टाळतंय? बरं, सरकार तर टाळतंयच टाळतंय, विरोधी पक्षसुद्धा फक्त गेंड्याची कातडी पांघरल्यासारखं फक्त सोंग घेतोय. आता मराठा समाजाला आरक्षण ओबीसीतून द्यावं की न द्यावं या विषयावर राज्य सरकारनं बैठक बोलावली होती. मग विरोधी पक्षाला काय प्रॉब्लेम होता तिथं जायला? जायचं म्हणणं मांडायचं, सांगायचं की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या. आणि फारच ओबीसींची बी ओबीसी मतांची भीती वाटत असेल तर सांगून टाकायचं की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नका. किती साधा प्रश्न होता. परंतु त्यांना माहीत आहे की आता तोंडावर निवडणूक आहेत आणि आता रोष हा सरकारवर आहे, आपण फक्त असं बाजूला राहायचं आणि मराठी आणि सरकार विरुद्ध होऊ द्यायचं आणि याचा लाभ घ्यायचा जो लोकसभेत घेतला. परंतु ते आता होणार नाही हे मात्र निश्चित आहे. याचा फटका जे जे मराठा समाजाला विरोध करतायत त्या सर्वच पक्षांना बटणं बसणार आहे. कारण फक्त निवडणुकीपुरतं वापरून घ्यायचं. मराठा आपल्या खिशा मराठा समाज हा गृहीत धरलेला आपल्या खिशात आहे, तो ते आपलेच सगळे सोयरे आहेत आणि म्हणून ते मतदान करणार. मग सगळ्या सोयऱ्याला पाठिंबा द्यायला होतो काय तुम्हाला? मराठा म्हणून मतदान लागतंय, मग का तुम्ही समर्थन का करत नाही उघडपणे?
आणि ओबी सामान्य ओबीसी बांधवाचा कुठलाही विरोध नाही, मराठा समाजाला कुठलाही विरोध नाही. <clears throat> गावोगावी जरांगे पाटलांचं स्वागत माळी समाज असेल, धनगर समाज असेल, वेगवेगळे समाज, न्हावी समाज असेल, हे मोठमोठ्या प्रमाणावर करत आहेत. मग असा फक्त हे जे ठराविक लोक आहेत, पाच पन पन्नास जणांची टोळी, यांना राजकीय स्वार्थ आहे यांचा दडलेला आणि त्यांचं भांडवल हे ओबीसी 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 असं भांडवल आहे आणि म्हणून ते भांडवल करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर वास्तवात असा कुठलाही सामाजिक तेढ नाही, कुठलाही सामाजिक सलोखा बिघडलेला नाही. जे काही चार दोन प्रकार, एक दोन प्रकार हिंग परभणीमध्ये दिसले आणि चार दोन पा पाच सहा प्रकार बीड जिल्ह्यात दिसले, तर ती एक तत्कालीन प्रतिक्रिया होती. ते असं कुठंही वातावरण निर्माण झालेलं नाही. अनेक समाजमाध्यमावर यावर चर्चा होत आहेत की फार फार मोठं तेढ निर्माण झालं. विधान भवनामध्ये सुद्धा सत्ताधारी आमदार, काही विरोधकसुद्धा म्हणतात की तेढ निर्माण झालं, विरोधी पक्षनेते म्हणतात की तेढ निर्माण झालं. कुठलंही तेढ निर्माण झाले नाही, कुठलीही शांतता भंग पावले नाही. सगळे एका ताटात जेवतात, बांधाला बांध आहे, घराला घर आहे आणि त्यामुळं असा कुठलाही प्रश्न नाही. फक्त हे चित्र निर्माण केलं जातं. फक्त मराठा समाजाची ओबीसींना, मायक्रो ओबीसींना भीती दाखवली जाते, तर वास्तवात तसं काही होणार नाही. आणि मूलतः हे आंदोलन प्रस्थापित मराठा समाजाच्या विरोधात आहे, ज्यांनी एवढ्या वर्ष सत्ता उपभोगली. हाके म्हणतात की यांचे कारखाने आहेत, यांचे शैक्षणिक संस्था आहेत, यांच्या आणखी काय आहे, सगळं सहकार क्षेत्र आहे, अमुक आहे, धमुक आहे, परंतु तिथं गरीब मराठा नाही. असेल तर तो कुठेतरी झाडू पोचा मारायला आहे, तिथं नाही. आणि असेल मोठ्या पदावर तो तो त्यांचा नातलग आहे म्हणून आहे. त्यामुळं मराठा समाजाला ऐंशी टक्के मराठा समाजाला न्याय मिळालेला नाही आणि या पंधरा वीस टक्के प्रस्थापितांमुळं जर तुम्ही सामान्य मराठाला त्याच तराजूत तोलत असाल, एकदम श्रीमंत मराठे, कारखानदार मराठे, संस्थाचालक मराठे आणि गरीब मराठे यांचं बॅलन्स होऊ शकतं का? कधीच होऊ शकत नाही. त्यामुळं किंवा मग वा काही लोक वंजारी समाज समाजात श्रीमंत आहेत, काही लोक धनगर समाजात श्रीमंत आहेत, काही लोक माळी समाजात श्रीमंत आहेत, म्हणजे सगळे त्यांचे समाज सुधारले का हो? असं नाही. फक्त विरोधाभासी चित्र निर्माण करू नये. आणि सर आता जरांगे पाटलांना तेरा तारखेचा अल्टिमेटम दिलेला आहे. आज जालन्याला संवाद रॅली आहे आणि उद्या समारोप छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिल्या टप्प्याचा समारोप आहे. जर सरकारनं, आणि उद्या अधिवेशनाचाही समारोप आहे, जर सरकारनं काही केलं तर सामान्य मराठ्यांना कुठल्याही राजकीय गोष्टीवरून काहीही पडलेलं नाही आणि जर सरकारनं काही दिलं केलं नाही तर मात्र सरकारच्या विरोधात आणि विरोधी पक्षांच्या विरोधात सुद्धा लढावं लागेल. कारण समज काय होतंय की जरांगे पाटील हा शरद पवारांचा माणूस आहे किंवा ते विरोधी पक्षाला मत मदत करत आहे, तर असा कुठलाही भाग नाही, ते कुठल्याही पक्षाला मदत करीत नाहीत. तर त्यावेळेस वास्तविकता मागणी मा ही सरकारकडे करायची असते आणि म्हणून ही सरकारकडे केली जाते. त्यामुळे सरकारचे जे समर्थक आहेत त्यांनीही कुठलाही राग मांडण्याचं काहीही कारण नाही, कारण सरकारच देणार आहे ना, त्यामुळे राग मांडण्याचं कारणच कुठलं आहे. आणि इकडं सत्ताधारी आणि विरोधक, हा आज निवडणूक आहे विधान परिषदेच्या, अकरा जागा आहेत आणि बारा उमेदवार उभा करा, हे का कोणीतरी एकाने माघार घ्यायची ना, काही गरज नाही ना एवढा मोठा घोडे बाजार करायचा, असं काय होणार आहे एका मतानं. परंतु ह्यांना फक्त सत्तेचं पडलं आहे, यांना फक्त पदाचं पडलेलं आहे, यांना सामान्य ओबीसी देणं घेणं नाही आणि सामान्य मराठ्याहून सुद्धा घेणं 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 घेणं. दुसऱ्या बाजूला प्रकाश आंबेडकर साहेब असं म्हणतात की मराठा समाजाची सगळे सोयरे ही मागणी असंवैधानिक आहे. असंवैधानिक कशी आहे? ज्या गोष्टीमुळं एस सी समाजातील, आदिवासी समाजातील किंवा ओबीसी समाजातील ज्यांच्या नोंदी नाही परंतु यामुळं ते प्रमाणपत्र देण्यात सुलभता येत आहे, ती असंवैधानिक कशी? तर या ठिकाणी प्रकाश आंबेडकर साहेबाचा दृष्टिकोनसुद्धा निवडणुका डोळ्यासमोर आहे, ठेवूनच आहे. विरोधी पक्षाचा सुद्धा निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच दृष्टिकोन आहे आणि सत्ताधारीसुद्धा फक्त निवडणुका कशा पार पाडायच्या, वेळ कसा दौडायचा, वेळ कसा घालायचा हे पाहत आहेत. शंभूराजे देसाई साहेबांनी सांगितलं की त्या सगळे सोयरे आधी सूचनेवर साडेआठ लाख हरकती आल्या आहेत, मग त्याचं बायफर्गेशन करायचं. अहो, जे सरकार दहा दिवसामध्ये दोन कोटी एकोणसाठ लाख लोकांहून अधिक लोकांपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात जाऊ शकतं, जिओ टॅगिंगसह सर्वेक्षण करू शकतं, त्या सरकारला साडेआठ लाख हरकती एका जागेवर असलेल्या हरकतीचं सॉर्टिंग करायला किती दिवसाचा वेळ लागायला पाहिजे? मग आता त्याला किती महिने झाले? सव्वीस जानेवारीला त्या अधिसूचना आलेली आहे, मग आणखी कधी करणार आहे? म्हणजे सरकारही या ठिकाणी टाळाटाळीची भूमिका करत आहे आणि विरोधी पक्षसुद्धा बग्याची भूमिका घेतोय. या दोन्हीला याचे पडसाद भोगावे लागतील. सामान्य मराठ्याला न्याय द्यावा ही पुन्हा एकदा मायबाप सरकारला विनंती आहे.